तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज ना सगळं काम वगैरे आवरले, ताईचं चाललंय इकडं स्वयंपाक. तर काय बनवती ताई सांग?
टोमॅटोची चटणी.
हो, सगळं काम आवरलंय ना, आता बस जेवणच करायचं राहिलंय आमचं. जेवण झालं की मग पुन्हा कामाला लागायचंय. काम आवरलं म्हणता येणार नाही. आता ध्रुव पण खूप मध्ये मध्ये बोलतोय. वरती बसायचंय त्याला, किचन वरती बसायचंय.
मी कसं बनवू आता असं झाल्यावर?
कसं बनवू आई म्हणते.
असं माकडासारखं लटकल्यावर कसं जेवण बनवू?
फोन पण आला. कुणाचा फोन आला? I think आमच्या फौजीचाच फोन असेल.
बस इथं बस चल.
हे काय त्यांचाच आहे, कारण दुपारची जेवणाची सुट्टी झाली असेल तर मग आता फोन केलाय, त्यांच्यासोबत बोलते आता. तर खरी कामाची सुरुवात म्हणजे काय की उद्या आहे आमच्या गावची जत्रा आणि मग त्याच्या अगोदर गावामध्ये अशी प्रथा आहे की सगळ्या घराची साफसफाई सगळेजण करतात गावामध्ये. तसंच आता आम्ही सुद्धा दोन तीन दिवसापासून थोडं थोडं करतच होतो, पण आज फायनली सगळी कम्प्लीटच करायची आहे, कारण उद्या आहे मग जत्रा. तर मग आता इथनं पुन्हा आता सगळे साफसफाई सुरुवात होणार आहे आमची साफसफाईला. आता बस जेवण करायचंय आणि लगेचच हे बघा, सुट्टी असली का मुलं असंच करतात, टीव्ही लावून दिलाय आणि टीव्ही बघायचं काम चाललंय की आता ते बघ आई बंद नको करू म्हणतोय टीव्ही. तर हे बघा मस्तपैकी ताईनी टोमॅटोची चटणी केली. सकाळी पण एक दोन भाज्या, कशा कशाच्या भाज्या बनवल्यात ग?
आता सकाळी बनवलेली आहे मटकी बनवलेली आहे. आणि बेसिक काम घरातलं आवरलं, पण आमच्या रुद्राचं आज खूप पोट दुखायला लागलं. तर मग असं म्हणजे कधीही पोट दुखायला लागलं तर मग एक होम रेमेडी आम्ही करत असतो. गोळ्या वगैरे बाहेरच्या मेडिसिन वगैरे देऊस तर म्हणजे लहानांनाच नाही मोठ्यांना सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे ही ट्रिक. तर कुठल्याही कसलीही पद्धतीची पोटदुखी असली, कुठल्याही कारणाने पोटदुखी जर होत असली आणि ती मेडिसिननी नाही राहिली तर ही ट्रिक नक्की करून पहा. आमच्या रुद्राला कायम प्रॉब्लेम होतो, बाहेरचं काही खाण्यात आलं किंवा मैद्याचं काही खाण्यात आलं तर मग सारख्या मेडिसिन देऊ वाटत नाही मुलांना, त्यामुळे मग हे आम्ही असं करत असतो. तर एक दहा मिनिटातच पोट राहून जातं. तर जर तुम्ही लहान मुलांना म्हणजे तुमची करायची इच्छा असेल, मी तर म्हणते एकदा नक्की ट्राय करा. तर लहान मुलांना जायचं असेल तर एक चमचा मेथीदाणा आणि अर्धा चमचा मीठ, तर असं घेऊन आपल्याला मिक्सरमध्ये कोरडं त्याचं असं पेस्ट करून घ्यायची, म्हणजे जेवढं बारीक करता येईल तेवढं करायचं. आणि जर मोठ्यांना द्यायचं असेल तर मोठ्यांना दोन चमचे मेथीदाणा आणि एक चमचा मीठ असं मिक्सरमधून काढून घ्यायचं. आणि इतकी खरं सांगते इतकी इफेक्टिव्ह म्हणजे ही रेमेडी आहे पोटदुखीसाठी, तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. म्हणजे खूप पटकन असा फरक पडतो, कारण बऱ्याच वर्षापासून मी मुलांना किंवा घरात कुणाचंही पोट दुखत असलं ना की पटकन हे बनवून देत असते. तर कोमट पाणी घ्यायचं आहे आपल्याला, हलकंसं एकदम बोट जाईन इतकं, जास्त गरमही नाही, आणि त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं मेथीदाणा आणि मीठ, आणि मग प्यायला द्यायचं. तर हलकं कोमट पाण्यातच आपल्याला प्यायचं, जास्त गरमही नाही. तर हे पिल्या पिल्या ना अगदी पंधरा ते वीस मिनिटाच्या आत, म्हणजे मुलांचं तर दहा मिनिटातच पोट राहतं. तर रुद्र सकाळपासून खूप आज हे करत होता की दुखतंय दुखतंय म्हणून, तर म्हटलं चला मग ह्याला पटकन बनवून द्यावा. तर मग असं म्हणजे त्याला सवय झाली आता हे पिलं की लगेच म्हणजे त्याचं पोट राहतं. आणि मेथीदाणा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो, म्हणजे हे पिल्याने काही नुकसान नाही येतं. तर नक्की ज्याला पोटदुखीचे काही असे प्रॉब्लेम आहे तर मुलांना म्हणा मोठ्यांना म्हणा, तर एकदा ट्राय करून पहा आणि नंतर सांगा, मेडिसिन खायची काही गरजच लागत नाही.
आणि मग आज अशी भरपूर साफसफाई करायची आहे. साफसफाई तशी आठ दिवसापासूनच चाललेली होती जत्रेमुळं, पण आता बरंचसं असं काही ट्रॉल्या वगैरे ही कामं बरीचशी अशी काढलेली आहेत, कारण उद्या जत्रा म्हणल्यानंतर काहीच ठेवून आज जमणार नाही. आज संध्याकाळपर्यंत सगळी साफसफाई झाली पाहिजे. तर इथं किचनच्या ट्रॉल्या वगैरे साफ करून घे घेत आहोत आम्ही, म्हणजे सगळी भांडे वगैरे बाहेर काढून मग ट्रॉल्या साफ करून उन्हामध्ये सुकून आणून परत लावायच्यात. तर मागे आम्हाला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई झुरळं वगैरे व्हावं नाही म्हणून तुम्ही काय करता. तर आमच्या तर ट्रॉल्यांमध्ये आत्तापर्यंत झुरळं नाही झाले, कारण नवीनच आहे. पण आमचं जे कपाट होतं ना जिथं आम्ही बरण्या ठेवतो तिथं मला दोन तीन झुरळं दिसले. तर मग झुरळं घरातून पळून लावण्यासाठी ना आम्ही एक स्प्रे बनवत असतो, म्हणजे बऱ्याच वर्षापासून बनवतो. तर जिथं जिथं कोपऱ्यात आपल्याला वाटतं की झुरळं तिथं असतात किंवा तुम्हाला दिसतात डेली, तर तिथं हा स्प्रे महिन्यातनं एकदा जरी मारला ना तर झुरळं येत नाही, म्हणजे त्यांचं प्रमाण खूप कमी होतं. थोडं थोडं म्हणजे महिन्याला एकदा जरी आपण मारून घेतला तर एक चार पाच महिन्यात ते पूर्ण नाहीसे होऊन जातात, म्हणजे आपल्याला त्यानंतर दिसत नाही. तर महिन्याचा मेंटेनन्स करणं करणं खूप गरजेचं असतं झुरळांसाठी. सगळीकडे स्प्रे वगैरे मारणं आता ट्रॉल्यांमध्ये तर नाही येतं, पण तरीसुद्धा मी सगळीकडे मारून घेणार आहे अगोदरच, म्हणजे मग नंतर टेन्शन नको. आणि ते कसं बनवायचं ते तुम्ही पुढे पाहतालच. तर सगळे ट्रॉल्या वगैरे आम्ही व्यवस्थित अशा सुकवून आणल्या, नंतर लावून दिल्या. आणि मग लावल्याच्या नंतर जी भांडी वगैरे होती ती सगळी घासून स्वच्छ केलेली आहे तर उन्हामध्ये वाळवून वगैरे, मग ती पण लावायचं काम चाललंय. तर सेपरेट सेपरेट इथं लावत असतो, प्लेट एका याच्यामध्ये, डबे, मुलांचे टिफिन, हॉटपॉट असं सगळं व्यवस्थित असं लावलं ना की मग वेळेवर सापडतं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे स्लायडिंगच्या विंडो क्लीन करायला खूप असा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामध्ये अडकलेली धूळ कचरा व्यवस्थित असा निघत नाही पटकन. तर त्यासाठी सुद्धा एक खूप छान अशी ट्रिक आहे जेणेकरून स्लायडिंगच्या विंडोसुद्धा खूप पटकन अशा क्लीन होतात. आम्ही तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे ती ट्रिक यूज करतो घरामध्ये, जेव्हा पण आम्ही विंडो क्लीन करतो, तर ते सुद्धा तुम्ही पुढे पाहतालच. तर झुरळं घरात व्हावी नाही म्हणून बरेचसे उपाय तर आहेच, पण त्याआधी आपल्याला ना स्वच्छतेची अशी भरपूर काळजी घ्यावी लागते. म्हणजे रात्रीचे कुठलेही अन्नपदार्थ किचनमध्ये ठेवायला नाही पाहिजे, किंवा मग रात्रीची भांडी, म्हणजे काही काही बरेच जण काय असतात की रात्रीची खरकटी भांडी किचनमध्ये ठेवतात, तर त्याने सुद्धा खूप झुरळं होण्याची शक्यता असते. काय होतं, झुरळांना जर काहीच खायला नाही मिळालं ना तर झुरळं आपाप असलेली झुरळं घरातली पळून जातात. तर त्यामुळे खरकटं वगैरे जिथे जिथे सांडलेलं असतं, तर स्वच्छता जर असली ना तर त्या घरामध्ये झुरळं होतच नाही. तर मला दोन तीन इथं म्हणजे पाहायला मिळाले होते एक थोड्या दिवसापूर्वी, एक आठ दिवसापूर्वी. तर म्हटलं होण्या अगोदरच आपण थोडीशी म्हणजे हे केली पाहिजे. तर त्यासाठी एक स्प्रे आम्ही बनवत असतो. काय करत असतो, दोन वाट्या पाण्यामध्ये ना एक लिंबू, एक इनोचं पॅकेट आणि दोन तीन चमचे डेटॉल असं टाकून मिक्स करत असतो आणि तो स्प्रे ना सगळीकडे इथं मारून घेत असतो. तर महिन्यातनं एकदा जर आम्ही म्हणजे हे कपाट साफ करायला काढतच असतो, तर त्यावेळेस मग हे असं स्प्रे मारून घेतला ना की झुरळ येण्याची शक्यता नसते, कारण हे कपाट डेली साफ केलं जात नाही. बाकीचं किचन वटा वगैरे बाकीची तर सगळी सफाई केली जाते, पण अशा बरण्या वगैरे रोज रोज साफ करणं शक्य नाही. त्यामुळं मग असा स्प्रे मारला की मग टेन्शन नाही, झुरळं होत नाही. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम असतो ह्या खिडक्या साफ करायच्या.
तर स्लायडिंगच्या ज्या खिडक्या असतात त्याच्या सगळ्यांमध्ये मध्ये कचरा जाऊन बसतो, तर तो काढणं खूप म्हणजे इझी नसतं, शक्य होत नाही पटकन काढणं आणि त्या गोष्टीला वेळही फार लागतो. तर त्यासाठी खूप अशी मस्त एक ट्रिक आहे. अगदी घरातल्या सामानांपासून एक पेपर घ्यायचा आपल्याला आणि एक ब्रश घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता खिडक्यांमध्ये किती अशी धूळ साचलेली आहे आणि ही जर धूळ आता काढायला गेली तर सगळी अंगावर उडते किंवा मग डोळ्यात जाते आणि खाली फरशीवर उडते. तर त्यासाठी खूप मस्त एक ट्रिक आहे. तर काही नाही, एक पेपर घ्यायचा आपल्याला सिंपल कट करून आणि एक ब्रश घ्यायचा, जो मुलांच्या कलर पेटीमध्ये ब्रश असतो किंवा मग कलरचा मोठा ब्रश असला तरीही चालेल. जो सुद्धा ब्रश तुमच्या घरामध्ये असेल पेंट द्यायचा तो ब्रश. तर ते पाहू शकता मी अशा पद्धतीने इथं पेपर घेतलाय आणि तुम्ही पुढे पाहताल की हा ब्रश घेतलेला आहे. तर ब्रशने ना ही सगळी धूळ किंवा कचरा किंवा खडे जे पण असतील ते असं आपल्याला सरकवत चालायचं ह्या पेपरवर. आणि पाहू शकता तुम्ही जसं जसं मी सरकवते तसं तसं किती पटपट अशी ही धूळ म्हणजे पेपरवरती येते आणि मी लगेच खिडकीच्या बाहेर फेकून देत आहे. तर खूप मस्त अशी ही ट्रिक आहे. नक्की म्हणजे ज्याला प्रॉब्लेम होतो ह्या खिडक्या साफ करायला त्यांनी नक्की ट्राय करून पहा. खूप इझी असं हे क्लीन होतं आणि ओल्या कपड्याने म्हणा किंवा बोट आपलं तिथपर्यंत जात नाही, बोटाला लागण्याची पण शक्यता असते. तर ही पेपरची ट्रिक खूप छान आहे. आणि अशा पद्धतीने सगळा कचरा वगैरे काढून घेतल्याच्या नंतर शेवटी ओला कपडा जरी फिरवला ना तर खिडकी अगदी पूर्ण अशी स्वच्छ होते नव्यासारखी, बिलकुल यामध्ये धूळ राहत नाही. पण अगोदरच जर ओल्या कपड्याने पुसायला गेले ना तर तो कचरा आतमध्ये अजून चिकटून बसतो ती धूळ आणि मग खिडक्या अजून खराब होतात. तर ही अशी सगळी मी एक साईडला धूळ सगळी म्हणजे जी राहिली होती तर ती सगळी एक साईडला म्हणजे अशी हे करून घेतलेली आहे. आणि आता पेपरने पाहतो मी एक ब्रश फिरवला की लगेच पेपरवरती सगळी धूळ येते ती. तर मैत्रिणींनो, आहे की नाही कमालची ट्रिक आमच्यासाठीही आणि I hope तुमच्यासाठीही ठरेल. जर तुम्ही करत नसाल जर तुम्ही करत नसाल तर अशा पद्धतीने एकदा नक्की साफ करून पहा. खूप म्हणजे करायला पण इंटरेस्ट येतो आणि म्हणजे खिडक्या पण स्वच्छ होतात. मेन म्हणजे कंटाळा येत नाही हे करायला, मला तर येत नाही कंटाळा अशा पद्धतीने खिडक्या साफ करायला. आणि इथे पाहू शकता तुम्ही खिडक्यांमधली सगळी धूळ निघलेली आहे. आता याला ओला कपडा एकदा फिरून घेतला की पूर्ण खिडकी अशी स्वच्छ होऊन जाईल, म्हणजे खिडक्याची स्लाइड. आणि ज्या ठिकाणी नाही स्वच्छ केले ती तुम्हाला मी जागा दाखवते की ती कशी दिसते ती. तिकडच्या साईडची पाहू शकता तुम्ही, मी इकडच्या साईडचीच खिडकी साफ केली आणि तिकडे सगळी धूळ बाकी आहे तर ती सुद्धा आता साफ करणार आहे. आणि आज आमच्या अक्का सुद्धा आम्हाला मदत करत होत्या, कारण घरातली सगळी भांडी आम्ही धुवायला काढली होती. तर त्याच म्हटल्या की मी आज मदत करते तुम्हाला दोघींना, बसल्या बसल्या म्हणजे मी भांडी धुवून देते म्हणून. तर बरेचसे दोन तीन जाळ्या त्यांनी भांडे धुवून दिले आम्हाला. आणि ह्या विहिरीबद्दल सांगायचं की बऱ्याचशा लोकांना असा भ्रम आहे की ह्या विहिरीला म्हणजे अंगचं म्हणजे स्वतःच पाणी येतं, तर तसं नाही आहे. ही विहिरीत आम्ही बोरचं पाणी सोडत असतो, ही आर्टिफिशियल विहीर आहे. तर एक कमेंट आली की ताई तुम्ही त्या विहिरीत बदकं पण पोहतात, जंगल विलाच्या रेसिपीज एका ताईंनी पाहिल्या आणि मग त्यांनी कमेंट्स केली की त्या विहिरीत बदकं पण पोहतात, तुमची मुली पण पोहतात आणि त्याच विहिरीमध्ये मग तुम्ही केळीचं पान धुतलं आणि त्याच्यावरच शिरा बनवला, तुमच्या मिस्टरांना दिला. तर मला त्या ताईंना सांगायचे की ताईंना विहिरीचं पाणी आमचं दिवसाआड म्हणजे चेंज होत राहतं. अशी विहीर आम्ही एकदम पाणी रिकामी करून झाडांना, कारण तेच पाणी जातं दिवसाआड म्हणा, तर दिवसाआड झाडांना पाणी दिलं ना की विहीर अगदी रिकामी होते आणि मग रिकामी झाल्याच्या नंतर विहीर स्वच्छ अशी धुतल्या जाते आणि मग तिला थोडं एक सहा ते सात घंटे उन्हामध्ये सुकवलं जातं विहिरीला, म्हणजे वास वगैरे यावा नाही पाण्याचा म्हणून. आणि त्यामध्ये आम्ही मासे सोडले होते ना, तर त्याच कारणाने आम्ही ते मासे जी आमची मोठी टाकी आहे त्यामध्ये सोडले, कारण ह्या विहिरीला ना बार बार वेळोवेळी क्लीन करावं लागतं, स्वच्छ करावी लागते, कारण मग नाहीतर वास येतो. आणि थोडेसे मासे होते यामध्ये पाच सहा, पण मग ज्यावेळेस आम्ही स्वच्छ करतो ना त्यावेळेस मग ते मासे बकेटमध्ये घेऊन आम्ही बाहेर ठेवत असतो आणि ज्यावेळेस पाणी टाकू त्यावेळेस ते मासे परत रिटर्न टाकू. फक्त आम्ही शोसाठी यामध्ये सहाच मासे ठेवले होते आणि बाकीचे सगळे ते मोठ्या म्हणजे याच्यामध्ये होते, मोठ्या टाकीमध्ये सोडलेत. तर रंगपंचमीच्या वेळेस सॉरी धुलीवंदनच्या वेळेस पण बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या होळीच्या वेळेस, यात तर मासे सोडले होते कुठं गेले, तर ते मासे आम्ही ना मोठ्या टाकीमध्ये सोडलेत. सांगायचं इतकंच, मी सांगितलं नाही या अगोदर. आणि जोपर्यंत या विहिरीमध्ये ना ते सगळे मासे होते ना तोपर्यंत पाणी ते मासे खूप खराब करायचे, म्हणजे विहीर ना खूप म्हणजे अशी आम्हाला हप्त्यातून एकदा दोनदा तरी साफ करावं लागायची. मग त्यामुळेच ते त्याच कारणाने आम्ही ते मासे तिकडे सोडले. आणि आता दुःखद म्हणजे हे आमच्या घरात सगळेच नाराज आहेत, तर कशामुळं, तर आमच्या बोरचं पाणी गेलं. उन्हाळ्यात दरवर्षी जातं, दोन तीन महिने अडचण येते, तर त्यावेळेस मग आम्हाला विकत टँकर घ्यावे लागतात. तर सातशे आठशे रुपयाला असं एक टँकर असतो. तर मग आता आम्हाला टेन्शन सगळं आलेलं आहे आमच्या झाडांचं, की झाडांचं कसं होणार. झाडांना म्हणजे आपलं स्वतःचं पाणी असल्यानंतर आपण पोट भरत देतो ना, आणि आता पाऊस येईपर्यंत मग थोडंसं डोक्याला हेच राहणार, झाडं सुकणार. उन्हाळ्यात तर एक तर जास्त पाण्याची गरज असते झाडांना, आणि मग त्याच वेळेस पाणी गेलं तर मग आता विहीर आम्ही त्यासाठीच आज स्वच्छ केली की स्वच्छ करून मग त्यामध्ये टँकरनी विहीर भरून ठेवायची, म्हणजे मग पंधरा दिवस तरी झाडांचं आम्हाला टेन्शन राहणार नाही. दिवसाड म्हणा दोन दिवसाड म्हणा त्या विहिरीतूनच आम्ही झाडांना पाणी देत राहणार. तर त्या ताईंना ज्या आपण कमेंट्स केल्या होत्या ताईंनी त्यांना समजलं असेल, हो साहजिकच आहे, त्यांना पण वाटणार ना की विहिरीचं पाणी बदकं पण पोहतात, मुलं पोहतात आणि तुम्ही त्यातनंच मग भांडी धुताय किंवा मग ते केळीचं पाणी मी त्यावरती धुतलं होतं ना, त्या मग त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की विहिरीमध्ये म्हणजे त्याच केळीच्या पानावर यांनी मिस्टरांना शिरा दिला. तर मग ताईंनी पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, मला माहीत नाही ताई हा व्हिडिओ पाहतायत की नाही, पण विहीर आम्ही म्हणजे अशी क्लीन करत असतो, पाणी दिवसाआड दोन दिवसाआड असं बदललं जातं, म्हणजे विहीर संपतेच. झाडांना एकदा पाणी दिलं ना की विहीर पूर्ण खालीच होऊन जाते, त्यामध्ये काहीच राहत नाही. तर मग फ्रेश त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे बोरची लाईट असली ना की रात्रभर मग चालू व्हायला ठेवून द्यावं लागतं आम्हाला, त्यामध्ये पाईप टाकून, तर एका रात्रीतनं मग विहीर भरते. आणि मग जसं की मी तुम्हाला म्हणलं पाच सहा मासे याच्यामध्ये आहेत, ते सुद्धा चुकून राहिलेले आहेत. मग म्हटलं जर राहू द्या त्याला नाही का राहिले तर आता शोसाठी चांगले दिसतील ते. आणि मग ते असे बकेटमध्ये साईडला काढून ठेवले. ज्या ज्यावेळेस आता संध्याकाळी विहिरीमध्ये टँकर ओतले जातील त्यावेळेस हे मासे आम्ही त्यामध्ये सोडू. आणि बऱ्याच जणांचे म्हणजे डाऊट क्लिअर झाला असेल की ही विहीर कशी आहे म्हणून. बरेचसे लोक विचारत होते की एवढं पाणी तुमच्या विहिरीला कसं काय, किंवा मग विहीर अशी कशी. तर मग हेच सांगायचं आहे की ही फक्त आर्टिफिशियल विहीर आहे, म्हणजे पाण्याची टाकीच आहे थोडक्यात. याला थोडासा आम्ही असं लुक दिलेला आहे शोसाठी, आणि मग यामध्ये बोरचं पाणी सोडत असतो. आणि जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की माशा आणि मुंग्या न होण्यासाठी आम्ही स्प्रे बनवत असतो, तर तो सुद्धा आज स्प्रे बनवला आहे. म्हणजे बनवून ठेवत नाही डेली डेली, जसं लागेल तसाच बनवत असतो. तर तो सगळीकडे मारून घेतलाय, डायनिंग टेबलवरती वगैरे स्पेशली जास्त माशा किंवा किचनवरती घोंगतात. तर तो स्प्रे कसा बनवला ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल तर नॉर्मल पाण्यामध्ये ना दोन तीन चमचे खाण्याचं व्हिनेगर असतं ना ते टाकलं आणि सगळीकडे किचन वाट्यावरती म्हणा किंवा मग डायनिंग टेबलवरती म्हणा मारून सगळं म्हणजे असं पुसून घेतलं कपड्यांनी, तर माशांचं प्रमाण कमी दिसतं. ट्राय करून पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथं आमच्या अक्कांची पण तयारी चाललेली, त्यांच्या सगळ्या साड्या वगैरे म्हणजे सगळंच धुवा लागतं. जत्रा असली ना की घरातला एक कपडा ना कपडा वॉश करावा लागतो, सगळं धुवा लागतं. मुलांचं वगैरे जेवढी पण घरामध्ये मोठी कपडी, ब्लँकेट, गोधड्या सगळ्यांची सग कपडे धुवाच लागतात. तर मग कपडे तर सगळ्यांचे धुवून झाले, तर पण आता कपाटात लावायचं काम चाललेलं आहे. तर इथं माझ्या कपाटामध्ये ना म्हणजे एक कपाट कपड्यांमध्ये ना मी एक डांबराच्या गोळ्या अशा ठेवत असते, जेणेकरून काय होतं कपड्याचा म्हणजे असा बुरशी वगैरे लागत नाही कपड्यांना किंवा वास येत नाही, फ्रेश असे कपडे राहतात. त्यामुळं ही डांबराची गोळी अशी एक ठेवून देत असतो. दिवसेंदिवस ती म्हणजे अशी कमी छोटी छोटी होत चालते, पण कपड्यांमध्ये ठेवलेली चांगली असते. म्हणजे जे ठेवणीतले कपडे असतात आपले स्वेटर, वुलनचे कपडे, त्यामध्ये सुद्धा आम्ही ठेवत असतो. तर माझं कपाट इकडे हे डेलीचं कपा कपाट आहे, म्हणजे डेली मला जे कपडे लागतात ते मी ठेवत असते. इथे ह्या फर्स्ट कंपार्टमेंटमध्ये मी ह्या ड्रावरमध्ये ना सगळ्या ओढण्या, लॅगिन्स असं ठेवलेलं आहे, जेणेकरून मला पटकन मिळेल. इथे सगळे वेस्टर्न आउटफिट्स ठेवलेले आहेत, सगळं म्हणजे जॅकेट्स वगैरे असं. आणि इकडं सगळे ना पार्टीवेअर कलेक्शन ठेवलेलं आहे जे पण आहे ते. तर मग असं करून ठेवल्याने ना पटपट असं ज्या त्या इव्हेंटला पटकन ड्रेस सापडतो आणि मग म्हणजे टेन्शन येत नाही, पटकन घालता येतो, वेळ वाया जात नाही. त्यामुळे असं करून ठेवत असते मी प्रत्येक याच्यात वेगळं वेगळं. आणि लॅगिन्स आणि ओढण्या कसं प्रत्येक ड्रेसवरती कुठल्याही ड्रेसवरती कुठलीही लॅगिन्स मॅच होते, त्याच्यामुळे त्याचं कलेक्शन एका ड्रावरमध्ये ठेवलं ना की वरनं टॉप घेतला आणि लॅगिन्स आणि ओढणी पटकन सापडते, म्हणजे असं एकत्र करून ठेवत नाही. आणि इकडं सगळं साड्या वगैरे ठेवत असतो आम्ही, साड्यांचं वगैरे कंपार्टमेंट. तर साड्या वगैरे पण ज्या धुवायच्या होत्या घर घरीच धुवायच्या होत्या त्या धुवून झाल्यात, आणि बाकीच्या तर काही धुतल्या नाही, ज्या ड्रायक्लीनच्या आहेत तर ते ड्रायक्लीन पण आम्ही घरीच करतो. ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी नक्की पहा. तर इकडं असे जे ब्लाऊज आहेत गोल्डन वगैरे जे म्हणजे मल्टी याच्यावरती यू घालतो तर ते ब्लाऊज सेपरेट थोडेसे मी ठेवत असते आणि साड्यांवरचे साड्यांमध्येच. तर प्रत्येकाकडं ना असलेच पाहिजे थोडेसे ब्लॅक म्हणा किंवा गोल्डन ब्लाऊजचं कलेक्शन. तर ते कधी कधी काय होतं ब्लाऊज आपल्याकडं साडीवरचं मॅचिंग नाही झालं किंवा मग स्टिचिंग करायला प्रॉब्लेम आला, वेळेवर नाही मिळालं, तर मग हे थोडंसं अशा ब्लाऊजचं कलेक्शन ठेवलं ना की ते पटकन आपल्याला घालता येतं. तर एक रूम मी आवरत होते आणि एक रूम स्वातीने आवरायला काढला होता. तर मग पटपट होऊन जातं एक एक असं घेतलं तर. आणि बेडशीट आथरताना तसं ना थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणजे मुलं बेडवरती उड्या वगैरे मारतात, तर त्याच्यामुळे मग बेडशीट गोळा होते. तर जसं की तुम्ही पाहिलं की अशा पद्धतीने बेडशीट आत आथरायची की हे जो कंगवा असतो ना आपले हात पोहोचत नाहीत बेडशीट आथरताना मोठ्या गाद्या असल्या की, तर मग कंगव्याच्या सहाय्याने ना खूप छान अशी बेडशीट आथरली जाते. आणि बेडशीट अशी खालपर्यंत गेली ना जो जेवढी आपली मॅट्रेस आहे तिथपर्यंत, तर मग मुलं ज्यावेळेस उड्या मारतात ना त्यावेळेस ती वरती येत नाही, एकदम फिट अशी बसलेली असते. तर आमच्या मॅट्रेसेस ना गाद्या खूप मोठ्या मोठ्या आहेत जाड, तर मग तिथपर्यंत आमचे हात पोहोचत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने आम्ही बेडशीट आथरत असतो कंगव्याच्या सहाय्याने, जेणेकरून बेडशीट खालपर्यंत जाते आणि दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर सुद्धा ना ती तशीच तशीच टाईट राहते, बिलकुल त्याच्यावरती घड्या पडत नाही. आणि साईडला ना गाठणी मारून घेत असतो आम्ही बेडशीटला, जेणेकरून बेडशीट एकदम चारही कोपऱ्याने घट्ट बसेल. आजकाल इलेस्टिकच्या सुद्धा बेडशीट आल्यात मार्केटमध्ये, पण त्यापेक्षा सुद्धा ना ही ट्रिक वापरली ना तरी सुद्धा बेडशीट एकदम घट्ट बसते. फक्त साईडच्या चारही कोपऱ्याला गाठणी देऊन घ्यायच्या आणि मग ती आथरायची.
जर तुमच्या घरातही लहान मुले असतील आणि ते बेडवर उड्या मारून बेडशीट गोळा करत असतील तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करा. फक्त चारही कोपऱ्यातल्या चार गाठणींना एकदम घट्ट बांधून घ्यायच्या आणि मग त्या जे मॅट्रेस आहे त्याच्या खाली घालायच्या आणि जसं की दाखवलं कंगव्याच्या सहाय्याने एकदम जी मॅट्रेस आहे तिच्या एंडपर्यंत जर बेडशीट घातली तर ती लवकर वरती येत नाही, अगदी जशीच्या तशी राहते. आणि इकडं स्वातीचं चाललंय कपाट आवरायचं काम. तर हे आहे फौजींचं कपाट आमच्या, जे की इथं नाही येत आता. तर सगळ्या कपाटावर स्वातीचाच कब्जा असतो त्यांच्यासुद्धा. त्यांची जी कप कपड्याची बॅग असते ती भरून ती वरती ठेवून देत अस देत असती आणि ज्यावेळेस ते येतील त्याच्या अगोदर एक दोन चार दिवस काढून व्यवस्थित असं म्हणजे कपाट सजून ठेवत असते. पण आता ते नाही येत तर ते बॅग पॅक करून ती वरती ठेवती आणि मग सगळ्या कपाटावर तिचाच सगळा कब्जा असतो ध्रुवाचा आणि तिचा. तर त्या कपाटात ती बांगड्या वगैरे काही पण असं ठेवून देत असती. ध्रुवाचे नवीन कपडे, स्कूलचे कपडे असं वेगळं वेगळं करून ती ठेवून देत असती. आणि मग सगळे कपडे धुवून झालेले आहेत, घड्या घालून ज्याच्या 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 ज्याची त्याची म्हणजे जिम्मेदारी आहे, ज्याचं त्याचं कपाट लावायची. अगदी मुलांना सुद्धा त्यांची त्यांची जबाबदारी दिलेली आहे की ज्याने त्यांनी आपलं आपलं कपाट सजवायचं. आणि मग हे जे कपडे धुतले होते, ब्लँकेट व गोधड्या वगैरे, तर ते सुद्धा वाळले, तर वाऱ्याने खाली पडले होते. तर त्यासुद्धा आता उन्हाळा लागला आहे तर मग आता एवढ्या कपड्याची काही गरज नाही आहे. म्हणजे धुवून धावून आता पॅक करून ठेवून देणार आहोत वरती. आता हे पुढच्या थंडीमध्येच काढावे लागतील, तोपर्यंत हे असेच पॅक राहतील. तर याला सुद्धा ना आता पॅक करताना ना डांबराच्या गोळ्या यामध्ये सुद्धा टाकणार आहोत आम्ही. ज्या ज्या पॅक करायच्या बॅग्स आहेत ना ह्या ब्लँकेटच्या, त्याच्यामध्ये एक एक दोन दोन अशा डांबराच्या गोळ्या ठेवून देत असतो, जेणेकरून मग त्याला बुरशी वगैरे लागत नाही किंवा मग वास येत नाही कुबट. आणि आता तर पॅक करून ठेवून देणार आहोत, पण कधी कधी काय होतं पावसाळ्यात सुद्धा गरज लागते. एकदम जास्त पाऊस वगैरे पडला, थंड वातावरण असलं की मग ब्लँकेट काढावं लागतं. आणि दिवसभर घरातलं काम आवरलं, सकाळपासून चाललं होतं पहाटेपासनं. आणि आता संध्याकाळचे वाजलेत पाच आणि कावडी यायचा टाईम झाला. जत्रेला जे पाणी आणायला जातात पैठणला, त्या कावडी येतात आज. तर खूप धूमधडाक्यात त्यांचं स्वागत केलं जातं. तर ते कसं तुम्हाला सांगते, रस्ता अख्खा म्हणजे ओला केला जातो. तर तो का त्यांच्या स्वागताची तयारी चाललेली आहे, कारण ते बिना चप्पलचे पैठणला पाणी आणायला जातात देवासाठी. आणि मग एवढ्या उन्हातनं पैठणवरनं त्यांना पायी पायी यावं लागतं. मग जसं त्यांची गावात एंट्री होते तसे गावकरी मग सगळा अख्खा रस्ता कुणी ज्याच्या त्याच्या परीने ज्याच्या ज्याच्या दारामध्ये लोक पाणी टाकतात अशा पद्धतीने सगळं कळशांनी, हंड्यांनी, कुणी टँकरनी सुद्धा टाकतं. ज्याची इच्छा असेल, ज्याच्या मनात आलं देवासाठी करायचं तर ते टँकरनी सुद्धा म्हणजे कावडीवाल्यांच्या पुढं पाणी टाकत चालतात. परत ज्याच्या त्याच्या दारासमोर जे ते म्हणजे रांगोळी काढतं. तर हे आमचं जुनं घर आहे आणि मग जुन्या घरासमोर आम्ही येऊन म्हणजे आता नवीन घर थोडंसं आत आतमध्ये आहे ना, तर जुनं घर आमचं हे रस्त्याच्या कडेलाच होतं. तर मग असे काही इव्हेंट असले ना की लगेच समजायचं. पण आता आतमध्ये घर असल्यामुळं ना नवीन घर, तर मग तिकडून आम्ही इकडं आलो रांगोळी वगैरे काढण्यासाठी. तर इथं रस्त्यावरती अगरबत्ती वगैरे लावून थोडीशी हळदी कुंकू वाहून पूजा करावी लागते आणि मग तिथनं कावडी जाते. तर आणि इथं आमचीच नाही, तुम्ही पाहू शकता आमच्या इथलच्या सगळ्या महिलांची धूमधडाक्यात म्हणजे हे चाललेले आहे. सगळे स्वागतासाठी उभे आहेत कावडींच्या. सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या घरासमोर पाणी, रांगोळ्या, कुणी फुलांची रांगोळी, सडा असं टाकलेला आहे, अगरबत्ती, हळदी कुंकू. तर आमचे बाबा सुद्धा पहा इथं हंड्याने आणू आणू पाणी टाकता येतं. तर पैठण इथनं एकशे वीस किलोमीटर आहे आणि एकशे वीस किलोमीटर हे लोक गावातली जी पण आहे तरुण मंडळी किंवा मग काही काही तर वयस्कर सुद्धा आहेत, तर बऱ्याच वर्षापासनं ते कावडी घेऊन येतात. तर दरवर्षी ते कावडीला जातात असे सुद्धा काही लोक आहेत. तर हे पाणी ना पैठणहून का आणलं जातं, तर जत्रेच्या दिवशी ना भैरवनाथाला ह्या पैठणहून आणलेल्या पाण्यानेच आंघोळ घातली जाते, त्यामुळं ते कावडी आणायला थेट पैठणला जातात. आणि इथं पाहू शकता टँकरने सुद्धा पाणी टाकायचं काम चाललंय. आणि एकदा रांगोळी काढलेली आमची ह्या पाण्याने पुसली, आता आम्ही परत काढतोय कारण आम्हाला माहिती नव्हतं, आम्हाला वाटलं की आमच्या येण्याच्या अगोदरच टँकर येऊन गेलाय. तर आम्ही आल्याच्या नंतर रांगोळी काढल्याच्या नंतर पाण्याचा टँकर परत आला, तर मग म्हटलं चला जाऊ द्या, परत पटकन छोटीशी का होईना काढूया.
कावडी बघून आलोय आम्ही घरी. आणि आमचा बन्नी बघा, आमचा रॅबिट कुठे येऊन बसलाय हे बघा, इकडं आलाय पार घरी. भूक लागली त्याला आहे ना ध्रुवा? हा भूक भूक लागली. दरवर्षी म्हणजे खूप असत कावडी, या वर्षी थोड्याशा कमीच आहेत. हा गेला पळून.
नाही बघ तिथंच आहे. बघ बघ कसा बघ इथं ये इकडे.
हा बसलाय.
ते जरा आता फ्री झालेत बरं, म्हणजे आता थोडे बाहेर यायला लागले, नाही तर आधी अशी घुसायची अडचण.
अरे वा अरे वा अरे वा अरे वा, थांब अरे थांब
थांब बाळा, इकडे चल चल, तुला मी चपाती देते, चल चल ना चल
तर ते राजहंस भेले आहे का, हवाच फुकायला लागले, फस करायला लागले.
चल बाळा चल, अरे चल बाबू. बघ ना कुठं घाबरत.
हा.
आणि मग दिवसभर आमची विहीर मस्त अशी वाळली उन्हामध्ये कडक, त्याच्यामधले जे पण जीवजंतू होते ते सगळे म्हणजे स्वच्छ झाली विहीर. आणि मग टँकर बोलवले. आता टँकरने ही विहीर भरून घेणार आहोत. तर यामध्ये चार टँकर बसतात आणि चार टँकरमध्ये मग गच्च विहीर अशी भरते. आणि मग झाडांचं थोडे दिवस आता आम्हाला टेन्शन जाईल, म्हणजे झाडांची काळजी राहणार नाही पाणी देण्याची. पाणी गेल्यापासून आम्हाला झाडांचंच टेन्शन आहे, बाकी काही नाही. आणि मग संध्याकाळचं वातावरण सुद्धा खूप मस्त झाले. आणि आणखी सांगायचं म्हटलं तर बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स येतात की ताई हेअरस्टाईलचा व्हिडिओ एक करा किंवा मग मेकअपचा करा. तर हो नक्की, म्हणजे घरगुती मेकअप कसा करायचा, ज्यांना अगदी मेकअपमधलं काहीही माहिती नाही त्यासुद्धा आमच्या गोड मैत्रिणींसाठी एक छान असा आम्ही मेकअपचा मेकअपचा आणि हेअरस्टाईलचा व्हिडिओ आणणार आहोत थोड्याच दिवसामध्ये. आणि जी लग्नामध्ये आम्ही हेअरस्टाईल केली होती त्याच्या रिलेटेड पण खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, तर ती सुद्धा तुम्हाला कशी करायची ते सुद्धा आम्ही सांगणार आहोत. जी कर्लवाली हेअरस्टाईल केली होती, म्हणजे सगळा मेकअप आणि विथ हेअरस्टाईल आणि विथ प्रोडक्ट, की कुठले प्रोडक्ट वापरायला पाहिजे आणि नाही, जेणेकरून मेकअपसुद्धा तुमचा नॅचरल दिसेल. आणि घरगुती कोणीही करू शकेल, अगदी पंधरा वर्षाची मुलगीसुद्धा करू शकेल. इतक्या सिम्पल टिप्स अँड ट्रिक्सनी तुम्हाला मेकअप दाखवणार आहोत. पण प्लीज थोडासा वेळ द्या. आमच्या लक्षात आहे की मेकअपचा एक व्हिडिओ छान असा डिटेल तुमच्यासाठी बनवायचा आहे, पण त्या गोष्टीसाठी थोडासा वेळ हवा आहे. आणि बऱ्याच आमच्या गोड मैत्रिणी म्हणतात की ताई व्हिडिओ खूप छोटा असतो, मोठा बनवत जा ज्यावेळेस आम्ही छोटा व्हिडिओ बनवतो त्यावेळेस. आणि काही काही जणी म्हणतात की व्हिडिओ खूप मोठा असतो, जरा शॉर्ट बनवत जा. तर कुणाचा ऐकावा हेच आम्हाला कळत नाही, कुणाला मोठा व्हिडिओ पाहावा वाटतो आणि कुणाला छोटा व्हिडिओ पाहावा वाटतो.
कोय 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 मोदक मोदक खायचं, खाऊ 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 खाऊ.
काय करायचं, कसं करायचं, काय खायचं आज? स्वाती बाई स्वाती
अंड्याची चटणी खायची, लाले लाले लाले
स्वाती बाई स्वाती बाई काय खायचं आज?
नाही.
इथं व्हिडिओ काढते का?
मी गपचूप व्हिडिओ काढत होते हिचा, ही कशी आवाज गाणं म्हणती बघा.
पाले लावून लावून दे, लावून दे, आला चेहरा लावून दे,
आणि तिला ध्रुव पण कंपनी करतोय.
मी तुला नाही लावून देणार, तू किती गाणं म्हणला तरी तो पासवर्ड खोलून मागतोय मला.
अगदी.
असं चोरून नाही शूट करावा बाळा.
लावून दे, लावून दे.
संध्याकाळच्या वेळी फ्रीज मध्ये भाजीला असलं तरी पण डोकं चालत नाही आणि नसलं तरी पण डोकं चालत नाही. असल्यावर कसं की काय बनवायचं ते कन्फ्युजन, आणि नसल्यावर काय बनवायचं ते <laughs> म्हणजे हे.
कशी मजा केली मी तुझी बघ, गपचूप व्हिडिओ काच धरून गाणं म्हणती तरी एकच कडव आलंय घेता मला माहिती का.
आणि असे गाणे मी रोज म्हणते.
ती ना खूप वेळची गाणं म्हणतीये, मी बाहेर ना ऐकलं आणि लगेच मोबाईल घेतलं आणि पटकन शूट करायला लागले लगेच, कारण की एवढंच घेता आलं. ती अगोदरपासून बराच वेळच म्हणून राहिली, पण दोन तीनच लाईन घेता आल्या.
आता मला मी कन्फ्युज झाले आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं,
आणि आज दमलंय पण इतकं ना दिवसभर काम करून करून अक्षरशः काहीच इच्छा नाही.
आणि मला असं वाटतं आज आज तू स्वयंपाक बनवावा,
ए मी काय करत नाही का ग स्वयंपाक असं म्हणती.
पण आज आज तू कर, आज तू कर, कारण माझं आज मेमरी चालायची बंद झाली आहे, काय करावं मला समजत नाहीये. तू तुझ्या मनाने आज काही केलं तरी पण मी आवडीने खाणार आहे.
मोठी झाली काय?